कुडाळमध्ये भाजपने आयोजित केलेल्या एका कार्यकर्ता मेळाव्यात नितेश राणे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. मत्स्य आणि बंदर खात्याचे मंत्री आणि भाजपचे आमदार नितेश राणे यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष ऍक्शन मोडवर आलाय. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून पुण्यातील कोथरूड परिसरात राणेंच्या विरोधात बॅनर लावण्यात आलेत. मुख्यमंत्री महोदय, हाच का तुमचा निपक्षपातीपणा, असा थेट सवाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करण्यात आलाय. सत्तेचा माज बरा नव्हे मंत्री साहेब, मुख्यमंत्री महोदय हाच का तुमचा निपक्षपातीपणा, असं म्हणत आमदार नितेश राणे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. अब्दुल सत्तार यांच्याशी लढायचं आहे तर सत्तेमध्ये राहूनच लढता येईल. आम्ही सत्तेमध्ये असलो तरी सत्तार यांच्या विरुद्ध मी लढा देतच राहणार आहे, असं विधान करत आज पुन्हा शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभेचे उमेदवार सुरेश बनकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय.
नाही, कारण काहीच नाही आहे की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मी महाविकास आघाडीकडून निवडणूक लढत होतो. अवघ्या हजार ते बाराशे मतांना माझा पराभव झाला आणि अब्दुल सत्तारनी, अब्दुल सत्तार नावाचा माणूस तुम्हाला सर्वांना माहिती आहे की अब्दुल सत्तारनी दुबार नावं, बोगस नावं, जवळपास पंचवीस हजार नावं हे मतदारसंघात घुसवले, बोगस मतदान करून ते निवडून आलेले. खरं म्हणलं तर माझाच विजय तिथं झालेला आहे. सर्व पक्षांनी मला पाठिंबा दिला होता आणि आत्ता मतदारसंघात काम करायचे, जनतेचे काम करायचे, सामान्याचे काम करायचे. मी बा पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, त्यामुळं आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. मला कोणाबद्दल त्यांच्याबद्दलही काही रोष नाही आहे. त्यांनी मला मनाचा मोठेपणा दाखवून उमेदवारी दिली होती, सर्वांनी मदत केली, परंतु आज इच्छा झाली की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा, जनतेचे कामं, सामान्यांचे कामं झाले पाहिजे, त्याच्यामुळे मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये. आणि अब्दुल सत्तार हा हिंदू लोकांना त्रास देणार आहे, व्यापारी लोकांना त्रास देणार आहे, त्याला मुकाबला करण्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा.
असं आहे की मुकाबला कसं करणार तुम्ही, कारण तर तो तुमच्याच महायुतीत झाले ना, आता तुम्ही महायुतीचे घटक झाले.
महायुतीत जरी असले तरी अब्दुल सत्तारचा नामचं सर्व जग जाहीर आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तुम्हाला काही आता नवीन नाही आहे. अब्दुल सत्तार आणि सुरेश बनकर आणि सिल्लोडची भारतीय जनता पार्टी आपलं सर्व जग जाहीर आहे, त्याच्यामुळं मुकाबला करणारच आम्ही शेवटपर्यंत त्यांचा. जो जर लोकांना त्रास देत असेल, आता तुम्हाला सांगतो, अब्दुल सत्तारने सिल्लोड नगरपालिका त्यांच्या ताब्यात तर नाहीच आहे, आता प्रशासक लागलेले आहे सिल्लोड नगरपालिकेमध्ये, परंतु अब्दुल सत्तारनी ज्या हिंदू वार्डामध्ये हिंदू लोकांनी मला मतदान केलं त्या वार्डामध्ये चाळीस मिनटं पाणी पुरवठा चालू होता, आज तो पंधरा मिनटावर आला. तिथं साफसफाईचे कामं होत नाही. आज परिस्थिती अशी चल लढा सुरू राहणार शंभर टक्के.
असं आहे की उद्धव ठाकरे यांनी सगळं सोडून तुमच्यासाठी भाजपाला भावनिक साथ घातली होती की तुम्ही आमच्यासोबत राहा, मात्र त्याच उद्धव ठाकरेंना तुम्ही सोडले.
हे सोडलं सोड आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मी पहिल्यांदाच सांगलं तुम्हाला की कोणातून रुसून त्यांच्यावर नाराज होऊन कोणावर आरोप करून मी भारतीय जनता पार्टी प्रवेश प्रवेश नाही करू लागलो. जनतेच्या कामासाठी मला भारतीय जनता पार्टीमध्ये करणं आवश्यक होतं म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये आलेलो आहे.
गेली तेवीस वर्ष पक्षाशी एकनिष्ठ राहून संघटना वाढवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु सध्या पक्षात नव्यांना रामराम आणि निष्ठावंतांना थांब थांब असा नवा पायंडा पाडला जातोय, अशी नाराजी व्यक्त करत पुण्यातील उपशहर प्रमुख राजेश पळसकर यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केलाय. उद्धव ठाकरेंना लिहिलेल्या राजीनामा पत्रात त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. कल्याण मलंग रोड परिसरातील नांदिवली भागात असलेल्या महेक सोसायटीमधील गाळेधारक आणि सदनिका धारकांनी मालमत्ता कर थकवल्याने महापालिकेच्या नऊ आय प्रभागाच्या कारवाई पथकाने सोसायटीतील सतरा व्यापारी गाळे सील करण्याची धडक कारवाई केली आहे. या कारवाईस इमारतीच्या मालकाने कडाडून विरोध केलाय. ही कारवाई अन्यायकारक असल्याचं त्यांनी म्हटलंय.
नऊ आहे प्रभाग क्षेत्र, कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण.
एकूण किती प्रॉपर्टी
मी इथून एकूण प्रॉपर्टी पन्नास आहे त्यांच्या एक कोटी सव्वीस लाखासाठी त्याचे सतरा गाडी सील केलेली आहेत. मैक प्लाझा म्हणजे रिजन्सी म्हणून बिल्डिंग आहे ते सोसायटी नांदिवली.
किती टॅक्स बाकी होते त्याचे?
एक कोटी सव्वीस लाख
बाकी होते. इतरही काय गा फ्लॅट्स वगैरे आहेत का?
फ्लॅट पण बाकी आहेत त्याच्यामध्ये. आता त्या राहत आहेत, भाडे करून दिली आहेत त्यांनी त्यांनी बिल्डरनी, पण त्यांना सूचना दिली आहेत आणि नोटिसा दिल्या आहेत, पण नोटिसा कोणी घेत नाहीत.
ठीक,
गाडी नोटिसा कोणी घेत नव्हते, तर नोटिसा ते चिटकवल्या होत्या, त्या नोटिसा फाडल्या. बिल्डिंगच्या इथे पण त्या नोटिसा लावल्या होत्या, ते फाडल्या त्यांनी आणि घेण्यास नकार दिल्यात.
ठीक. हां, आइए सर.
मुंबईमधील वृक्षप्रेमींसाठी मुंबई महानगरपालिकेच्या आणि वृक्ष प्राधिकरण यांच्या वतीने मुंबईमधील आकर्षक झाडे, फुले, फळे आणि भाज्यांचं प्रदर्शन मुलुंडच्या डॉक्टर चिंतामण द्वारकानाथ देशमुख उद्यान येथे भरवण्यात आलंय. यंदाच्या वर्षी जलचर प्राणी ही थीम ठेवण्यात आली आहे. आमदार मिहीर कोटेचा यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन पार पडलंय. या प्रदर्शनात तीन हजारांपेक्षा जास्त झाडे आहेत, ज्यात फुलं, फळं, औषधं, बोन्साय अशा विविध झाडांचा समावेश आहे. तसेच फुलांपासून साकारलेले विविध जलचर प्राणी आणि देखावे यामुळे प्रदर्शन नेत्रदीपक वाटतंय. आज सकाळपासूनच मुंबईमधील वृक्षप्रेमींनी या प्रदर्शनाला गर्दी केली आहे.
यंदा मुलुंडमध्ये हे दोन दिवसाचं प्रदर्शन आहे, पंधरा आणि सोळा फेब्रुवारी. इथे आपण ॲक्वॅटिक थीम म्हणून राबवले आहे. तर पर्यावरणाचा समतोल राहील या पद्धतीने आपण समुद्रातले प्राणी किंवा जास्त मासेमारी करू नये किंवा काय आहे, प्लास्टिकचा कसा वापर करावा, पाण्यात टाकू नये, या सगळं आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ते नागरिकांनी ते बघावं आणि त्याच्यातनं केवढी आपल्याला मदत करता येईल किंवा चांगल्या पद्धतीने आपल्याला हे करता येईल ते दाखवण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे.
इथे झाडं देखील लोकांना घेता येतील का किंवा त्याच्या संदर्भात देखील काही?
इथे झाडं लोकांना परचेस करता येतील. तिथे स्टॉल्स आहेत, परत खतांचा एक स्टॉल आहे, कंपोस्ट खत कसं बनवतात त्याची माहिती देण्यात येत आहे इथे. आणि काही थोडेसे परफ्यूम्स वगैरे म्हणजे नॅचरल आहेत, फुलांपासून हे केलेले आहे, असे इकडे स्टॉल्स वगैरे लावलेले आहेत, त्यांचे लोक तिथे परचेस करू शकतात.